आज 20 डिसेंबर म्हणजेच माता भीमाई रामजी आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त माता भीमाईला विनम्र अभिवादन. आणि गीत दोन कडव्याचं मी टाकलं होतं इष्टाला, पण अशी कमेंट आली की हे गीत पूर्ण गावा, चांगलं आहे, आवाज चांगला आहे, गीत चांगलं आहे. तर आज भीमाईच्या स्मृतिदिनानिमित्त मौका आलेला आहे गीत गाण्याचा, तर हे गीत पूर्ण गाते. तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई, कोणाचेच काही इथे कष्ट नाही, कोणाचेच काही इथे कष्ट नाही. लाभले ना जेथे पिण्यास पाणी, ज्ञानाची धारा अशा माळरानी, ज्ञानाची धारा अशा माळरानी. तुझ्याच प्रतापे आणलीच आई, तुझ्याच प्रतापे आणलीच आई, कोणाचेच काही इथे कष्ट नाही, कोणाचेच काही इथे कष्ट नाही. वाळून ज्याची पान गळाली, घालून पाणी आशा फुलवेली, घालून पाणी आशा फुलवेली, फुलवून गेली तूच ठाई ठाई, फुलवून गेली तूच ठाई ठाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, कुणाचेच काही इथे कष्ट नाही. सदधम देऊनी दिली तू दुधाळ, मिळे दूध आम्हा सदा सर्व काळ, मिळे दूध आम्हा सदा सर्व काळ. त्यातलीच आम्ही चाकतो मलाई, त्यातलीच आम्ही चाकितो मलाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, कुणाचेच काही इथे कष्ट नाही.
कालचे निकामे, आताचे निकामे, जगतात आई तुझियाच नामे, जगतात आई तुझियाच नामे. इत गीत वामन दादा खरं तेच गाई, इत गीत वामन दादा खरं तेच लेही, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, कुणाचेच काही इथे कष्ट नाही. जय भीम.